हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात म्हणजेच नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात, तसेच काहीतरी नवीन गोष्टीची नवीन सुरुवात, व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी सुरुवात होणं हे तुम्हाला माहितीच आहे. कोणाचेही ब्लॉग म्हटलं प्रत्येक ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी पाहायला भेटतं, तसंच मग तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी पाहायला आणि ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर काही गोष्टींची तोडफोड आयुष्यामध्ये झालेली असते तर कायमस्वरूपीची ते तोडफोडच होऊन बसते, त्याला काही डॅमेज झालेला दुरुस्त करता येत नाही. मग ते मनाची तोडफोड असू दे किंवा काही गोष्टींची तोडफोड वगैरे असू देत. तसंच मी म्हटलं तुम्हाला काही गोष्टींची तोडफोड झाली ना तर ते कायमस्वरूपीची झालेली असते बरं का. मग तुम्ही त्याला काही केलं तरी काही करून दुरुस्त करू शकत नाही. आणि काही गोष्टींची तोडफोड लिमिटमध्ये आहे तोपर्यंतच तुम्ही त्याला दुरुस्त करू शकतो, रिपेअर करू शकतो आणि पुन्हा त्याला रिकवर करू शकतो. आणि काही गोष्टींना काहीही जरी केलं, रिकवर करण्याचा प्रयत्न कितीही केला, कितीही ते व्यवस्थित प्रयत्न केला करण्याचा, तर त्याला काहीच होत नाही बरं का. त्यामुळे कुठलीही तोडफोड करता थोडंसं विचार करून करा, जेणेकरून ते जर एकदा झाली तर कायमस्वरूपीची होऊन बसू नये आणि तुम्हाला आयुष्यभरासाठी त्या गोष्टीचं म्हणजे खंत असू नये की मी हे तोडफोड केली नसती तर आज हे टिकून राहिलं असतं, मी हे असं केलं नसतं तर हे असं राहिलं असतं. तसंच सांगायचं म्हणजे थोडक्यामध्ये नंतर काही गोष्टींचं वाईट वाटून घेतल्यापेक्षा अगोदरच त्या गोष्टींकडे पूर्णपणे लक्ष द्या, म्हणजेच तुम्हाला त्या गोष्टींचं नंतर काहीच वाटणार नाही. तसेच काही झालेल्या तोडफोडी वस्तू म्हणजेच पैशाने विकत घेता येतात, पैशाने रिकवर करून ते पैशाने पुन्हा नवीन आपण आणू शकतो, नवीन आपल्या लाईफमध्ये आणू शकतो, पण काही नाही आणू शकत बरं का. पण आजची जी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ते आणू शकतो अशा पद्धतीचे आहे. तर माझ्या या वीकमध्ये, या आठवड्यामध्ये, या मंथमध्ये काही तुटलेल्या वस्तू आहेत तर मी तुम्हाला दाखवणार आहे. मला सांगायचं होतं वेगळंच काही, तुम्ही समजदार आहेत, तुम्ही समजून घ्याल मला जे काही सांगायचं आहे ते, कारण आपण क्लिअरली आपल्या व्हिडिओमध्ये आत्ताच तुमच्यासोबत काहीच डिस्कस नाही करणार आहोत. त्यामुळे खूप खूप सारे सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला, खूप सारी मोठी फॅमिली करायचं तेव्हाच आपली लाईफस्टाईल आपण तुम्हाला सांगणार आहोत. फक्त आपण तुम्हाला एक हिंट देत असतो थोड्या गोष्टीमध्ये, तुम्हाला थोडक्यामध्ये काहीतरी सांगत असतो आपण, ते उदाहरण वस्तूमध्ये देत असतो. क्लिअरली जाणून घेण्यासाठी आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली खूप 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 मोठी करायची आहे, तिथं खूप सारी फॅमिली आपल्याला कम्प्लिटली करायची आणि तेव्हा आपली लाईफस्टाईल आपल्याला तिथे सांगायचं आहे. आणि तेव्हा मग जास्त फॅमिली जर असेल तर तुम्हाला पण इंटरेस्ट येईल थोडंसं ऐकून घ्यायला आणि मलाही खूप मी इंटरेस्टेड असेल माझी लाईफस्टाईल तिथं सांगायला. तर माझं थोडंसंच मूड ऑफ झालेलं आहे बरं का, ते विषय ठेवू साईडला आणि सांगूयात एक गोष्ट तुम्हाला, कारण माझे खूप सारे क्लेचर तुटलेले आहेत आणि हे मी रिकवर करू शकते, हे मी नवीन घेऊ शकते, पण सेम असेच भेटत नाहीत.
तर <laughs> हे बघा, हे माझा क्लेचर होता ब्लॅक कलरचा, एकदम न्यू होता बरे का. असं काही नाही की मला तो खूप आवडायचा, पण ठीक आहे, तो माझ्या यूजमध्ये होता आणि तो होता माझ्याकडे. हे बघा, एकदम न्यू होता आणि मी त्याला एकदाच यूज केलं होतं आणि सेकंड टाईम तो माझ्या हातातून पडला आणि तुटून गेला. मग काय आता यूजमध्ये नाहीच आहे. नंतर दुसरा सेकंड पण क्लेचर हा बघा, हा पण इथंच तुटला आहे. म्हणजे ते फर्स्ट असं पकडायचं असतं ना, ते इथं आहे आणि हे सेकंड पकडायचं ते इथे, इथं सेकंड पकडायचं. न्यूच आहे पण या ह्याही काही यूजमध्ये नाही आहे. थर्डवाला <laughs> ब्लॅक कलरचाच आहे, स्टोनमध्ये मी जास्त यूज करायची, याचा यूज पण झालेला आहे परिपूर्ण चांगला. पण हा आहे पकडायच्या तिथे तुटलेला नाही आहे, पण या साईडने तुटलेला आहे, पण असा झाला आहे तो इकडल्या साईडने. इतकी तोडफोड झाली आहे माझ्या क्लेचरची, खूप मु मन उदास झालं आहे. म्हणून काय म्हणतात मी आता खूप साडे आहे, मला नाही सांगता येते ते. एक वाला तर मोठा, तुम्ही याला खेकडा पण म्हणाल, कारण गावाकडे याला खेकडा वगैरे म्हणतात, खेकडा, कोणी क्लेचर म्हणतं कोणी खेकडा म्हणतं. तर लहानपणी मी स्वतः सांगायचं, म्हणजे मला काही इतकं हे वाटत नाही आहे. लहानपणी मी सुद्धा खेकडा म्हणायचे, जेव्हा दुसरी तिसरी चौथीला वगैरे होते तेव्हा म्हणायचं मला छोटा खेकडा घ्यायचा आहे, मोठा खेकडा वगैरे घ्यायचा आहे, असा घ्यायचा आहे तसा घ्यायचा आहे वगैरे हे सगळं सांगायचं. पण नंतर नंतर जसं आपण मॅच्युअर्ड होतो, काही गोष्टी लोकांच्या वगैरे ऐकत असतो, तेव्हा आपल्याला समजतं की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. तेव्हा मग आपल्या भाषेमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या राहणीमानामध्ये, आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण चेंजेस करत असतो. पण तेव्हा आपल्याला समजायला पाहिजे की काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे. तर जसं मला समजायला लागलं की याला खेकडा नाही क्लेचर म्हणतात आणि खेकडा या शब्दापेक्षा क्लेचर हा शब्द एकदम बेस्ट आहे, तेव्हापासून मी त्याला क्लेचरच बोलते. तेव्हापासून चुकूनही मी एकदाही त्याला खेकडा असं बोललेलं नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते याचे खेकड्याचे किती तुकडे झालेत बघा. हा मोठा होता बरं का, मी असं पूर्ण पकडून अशी लावायची इथे, मोठा होता हा खूप. हा एक साईडचा भाग आहे त्याचा आणि दुसऱ्या साईडच्या भागाचे तर तुम्हाला दाखवताच आहे ना, आणि इतके हे झालेत. हे बघा, खूप तोडफोड झाली याची. तर तसे तर माझे खूप सारे क्लेचर तुटलेले, पण नेमकं मला माहिती नाही. हा ब्लॉग मला स्पेशली वेगळा घ्यायचा होता, पण ऐन टायमिंगला असं झालं, खूप दिवस झाला हा ब्लॉग घ्यायचा घ्यायचा म्हणून माझा तसाच राहून चाललेला. आणि मी जे काही माझे तुटलेले क्लेचर वगैरे होते ना ते सगळं एकत्र करून ठेवलेले होते, पण आता नेमकं मला ते कॅरीबॅगच कुठे भेटत नाही. पण याच्यामध्येच होते थोडेसे, ते मी तुम्हाला दाखवलेले. पण आणखीन आहेत, खूप आहेत आणि खूप न्यू माझे फेवरेट फेवरेट होतं त्यामध्ये, ते तुम्हाला मी दाखवणार होती आणि काही गोष्टी त्याच्या रिलेटेड सुद्धा तुमच्याशी शेअर करणार होती. पण खूप एक्सायटेड होऊन हा व्लॉग मी घ्यायला बसलेली होती, पण नेमकं आज मला ते कॅरीबॅग भेटत नाही आणि ज्या काही गोष्टी मला तुमच्यासोबत बोलायच्या आहेत त्या पण मी बोलू शकत नाही असं वाटतंय, कारण ते आम्ही ठेवलेलं होतं तुम्हाला दाखवावं म्हणून.
आणि खूप दिवस झाले माझं असं चाललेलं हे सगळे क्लेचर जे काही तुटलेले ते एकत्र ठेवावं आणि जेव्हा मला स्पेशली असा वेळ भेटेल ना तेव्हा तो स्पेशली ब्लॉग घ्यावा आणि तुमच्यासोबत त्या काही गोष्टी आहेत मला ज्या शेअर करायच्यात त्या सुद्धा शेअर करावं. पण नेमकं मला टायमिंगला ते भेटत नाही आहे, त्यामुळे माझं थोडंसं मूड ऑफ झालं आहे. पण जे मला बोलायचं ते तुम्हाला लक्षात आलं आणि जे काही मला बोलायचं ते मी तुमच्यासमोर बोललेलंच आहे. आणि I hope तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे, की मला काय म्हणायचं आहे. हो ना, समजलं असेल समजलं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि समजलं नसेल तरीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की समजलेलं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर माझ्या याच यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात अगोदर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, फक्त सबस्क्राईबच करायचं नाही आहे, सबस्क्राईब करता वेळेस बेल आयकॉन क्लिक करायचं, जेणेकरून याच्यानंतरचा जो नवीन व्हिडिओ मी टाकेल त्याचं फर्स्ट नो नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला येईल. म्हणजे सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. छान वाटतं ना सर्वांच्या अगोदर जर आपण कुठली गोष्ट करायला जातोय तर, आणि सर्वांच्या अगोदर जर आपल्याला स्पेशल ठिकाणी जर स्पेशल गोष्ट भेटते तर खूप छान वाटतं. म्हणजे जसं की तो व्हिडिओ सर्च वगैरे करायचा, माझं चॅनल सर्च करायचा, नंतर जाऊन बघायचं, त्यापेक्षा फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, माझा व्हिडिओ तिथे येतो, तुमच्या नोटिफिकेशन जेव्हा मी व्हिडिओज वगैरे टाकते ना नोटिफिकेशन तुम्हाला वरती येऊन जातं आणि पटकन तुम्ही तो क्लिक करून बघू शकतो. म्हणजे तुम्हाला वाटतं की तुम्ही स्पेशल आहात आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाय, मग तुम्हाला पटकन सर्वात अगोदर व्हिडिओ बघता येतं आणि कमेंटसुद्धा करता येतं. म्हणजे सर्वात अगोदर कमेंटसुद्धा तुमची दिसणार आहे वरती. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट आपले असे छान छान ब्लॉग येणार आहेत. आता हे क्लेचर मी टाकून देते कारण हे झाले तुम्हाला सांगून सगळं काही मला जे सांगायचं होतं. आणि मी एका गोष्टीवरती जर संभाषण द्यायला लागली तर खूप सारं देते आणि कारण मी म्हणतात ना ते एखादी मनातून गोष्ट हे होऊन जाते तसं होऊन जाते, त्याच्यामुळे मी एका गोष्टीच्या एका वस्तूच्या रिलेटेड जास्त काही गप्पा तुमच्यासोबत मारणार नाही आहे, हळूहळू मारणार आहे. पण म्हटलं की आपली फॅमिली आपल्याला मोठी करायची आहे तेव्हाच मी तुम्हाला माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तो फ्री में कुछ भी चीज़ नहीं मिलते, इसलिए आपको मेरे चैनल को सब्सक्राइब करना पड़ेगा. इसलिए तो आपको पे करने के बाद ही सब कुछ मिलेगा ना, तो यहाँ पे पेमेंट पे नहीं करना है, खाली आपको सब्सक्राइब करना है और मेरे न्यू न्यू ब्लॉग देखना है. तो चलो फिर मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में, नेक्स्ट वीडियो में और नेक्स्ट कहानी में. तो आज का ब्लॉग कैसा लगा खाली नीचे कमेंट में नक्की बताओ. तो आधी हिंदी और आधी हम मराठी इसमें यूज़ करेंगे तो भी थोड़ी कॉमेडी भी हो जाएगी. तो चलो बाय बाय, मिलते हैं कल के वीडियो में. आज तक के लिए इतना ही काफ़ी है. Bye, take care.